नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Vaishali Kadam. आज आपण gokulashtami निमित्त स्पेशल शेगल्याची भाजी करूया. चला तर मग शेगल्याच्या भाजीला लागणारं साहित्य बघूया. शेगलाच्या भाजीला लागणारं साहित्य: शेगलाची भाजी, खोबरं, 2 कांदे, 4 मिरच्या आणि मीठ, तेल, एवढंच सामान या शेगल्याच्या भाजीला लागतं. आता आपण ही शेगल्याची भाजी जुडी असते ही, ती आपण अशी जसं कढीपत्त्याला कसं आपण कढीपत्ता असा हे व्यवस्थित साफ करून घेतो तसंच हे असतं. ते बघा, अशा दांड्या आहेत ना, त्या मोठी जुडी असते, त्याचं हे असं करून घ्यायचं. पानं नुसती पानं पानं घ्यायची. ह्याच्यात एखादा दुसरा पीस राहिला तर चालतो, तो आपण काढून टाकायचा किंवा कापून होतो तो. आता ही शेगल्याची भाजी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि निथळत ठेवायची. नंतर ती अशी छोट्या सुरीने मस्त कापून घ्यायची. कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आपल्याला जेवढं हवं तेवढं तेल तुम्ही घालू शकता. थोडं तेल ह्याला जास्त लागतं कारण ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. आता पहिला आपण कांदा टाकायचा आहे. कांद्याने थोडा रंग बदलला की मिरची टाकूया. थोडासा रंग बदलला आहे, आता मिरची घालूया. 3-4 मिरच्या घेतल्यात मी. थोडंसं मीठ कांद्यामध्ये टाकते आणि तेवढंच मीठ मी भाजीला घेते. पाव चमच्यामध्ये या भाजीमध्ये टाकते आणि थोडीशी अशी चुरून घ्यायची तिला, की कसं थोडंसं ह्याच्यात आपण पाणी नाही टाकायचं आहे ना, म्हणून थोडंसं असं चुरलं ना मीठ टाकून की ती अशी ओलसर जास्त होते. आता आपला कांदा झालेला आहे. कांदा झाला तर ही भाजी आता ह्याच्यावर आपण ते 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया त्याचं. हे बघा, त्या सुवास किती सुंदर येतो आहे. ही भाजी खूप खायला टेस्टी लागते. आणि 2 मिनटं ठेवूया झाकण. जरा मऊ झाली की खोबरं टाकूया.
आता हे खोबरं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता आपण बंद करूया. आपली भाजी तयार आहे. gokulashtamiसाठी कोकणातील पारंपरिक शेगल्याची भाजी तयार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.